नमस्कार, मी rajendra salokhe. यापूर्वी मी caro kann डिफेन्सवर एक तीन एक व्हिडिओ केले आहेत. एकामध्ये अर्थात कॉमन जे caro kann opening हा बरंच B10 ते B19पर्यंत आणि जवळजवळ त्याच्यात 46 वेगवेगळे व्हेरिएशन्स आहेत. तर त्यातले कॉमन कुठली खेळली जातात त्यावर एक व्हिडिओ केला आहे. एक कारोकानमधल्या ट्रॅप्सवर केला आहे आणि एक कारोकानमधला खेळ जुडिथ पोलगर आणि विश्वनाथन आनंदचा दाखवला आहे, जिथे काळ्याने जिंकलं आहे. शक्यतो मी असा विचार करतो आहे की म्हणजे काळ्याच्या बाजूनेच caro kann defence बघायचा आहे. स्वतः मी त्याचा अभ्यास करायला लागलो आहे आणि दरवेळी मी आपलं म्हणतो सोपं आहे, सोपं आहे, सोपं आहे, पण मला आता असं आढळून आलं की caro kann डिफेन्सने खेळणं खूप अवघड आहे आणि त्याच्यामध्ये अनेक ट्रॅप निर्माण होतात आणि जर ते व्यवस्थित लक्षात घेऊन जर आपण खेळलो नाही तर नक्कीच अगदी आपण अडकतो. आणि बऱ्याच गेम्समध्ये असं दिसून आलं की काळ्याच्या कॅसलची तर सगळी फार वाट लागलेली असते. इवन तो आपण विश्वनाथ आनंदचा बघितला गेम, त्याच्यामध्ये पण जुडिथ पोलगरने जबरदस्त अटॅक केला होता. आनंदने एकदा अटॅक सुरू केल्यानंतर ते पूर्ण करून टाकलं. तसंच इथे थोडेसे त्यातले मी पॉईंट्स घेतो आहे आणि मग एक दोन गेम घेतलेले आहेत की ज्याच्यामध्ये काळा जिंकला अशा प्रकारचेच गेम शक्यतो घेतलेले आहेत. आता हा E4 आणि C6 नी चालू होतो caro kann game ज्याच्या पहिला ओपनिंग. नंतर क्लासिकल व्हेरिएशन कॉमन आहे ते D4 D5 आणि नाईट टू C3 हे पण कॉमन मूव आहे. हा पॉन एक्सचेंज करतो D cross E4, पांढरा खेळाडू नाईट क्रॉस E4 करतो. आता इथून जो हा नाईट कुठे नेतो याच्यावर खेळाचं भरपूर हे अवलंबून असतं आणि इथे येणारा नाईट हा डेंजरस आहे, प्रत्येक वेळी मी सांगत आलेलो आहे. नॉर्मली हा नाईट इथे G3ला नेला जातो, पण दुसरा अल्टरनेट त्याला असा आहे की C5ला नेणे आणि अजून एक अल्टरनेट आहे तर मागे नेणे. तर त्यातल्या त्यात जो त्याने जर नाईट C5ला आणला तर त्यातल्या त्यात फार खतरा काळ्याला नाही आहे, पण जर इथे त्याने नेला G3ला तर जबरदस्त अटॅक होतो इकडे कॅसल करणार असून, लेफ्टला शॉर्ट कॅसल करणार असून तर. आता आपण पहिली केस या पहिल्या भागात घेतोय की त्याने C5ला नाईट घेतला. आपण आधी काळा खेळाडू बिशप आणून त्या नाईटला थ्रेट देतो, अगदी कॉमन मूव आहे. आणि नाईट काढायचा काय करून प्रयत्न करायचा आहे.
आणि नाईट C5ला येतो. आपला आपण नाईट परत D7ला आणून याला थ्रेट देण्याचे करतो की तो जावा कसं तरी करून. त्याला हे पॉन मस्त मिळालं, नाईट क्रॉस B7. पण हे मुद्दामच मारू दिलं नाही तर काही वेळा क्वीनवरती घेतले जाते पॉनला सपोर्ट करायला, असे पण खेळ बघणार आहोत. पण तो नाईट बऱ्याच वेळा ट्रॅपच होतो. बिशप C7, sorry queen C7ला काळ्या खेळाडूने घेतली. काळा खेळाडू आपण आहे असं समजू, मी आपण म्हटलं तर काळा खेळाडू समजू. त्याने बिशपने येऊन इथून सपोर्ट दिला. Bishop to A6, knight B8 घेऊन याने बिशपला थ्रेट दिले. हा त्याने नाईट C5ला नेला म्हणजे तो त्याच्या बिशपला प्रोटेक्ट करतोय, पण याने बिशप मारून टाकला का ते बघा. त्याने नाईट क्रॉस A6 केलं. आता क्वीनने इथून चेक दिला राजाला. आता इथे यांनी मध्ये काय आणलं तरी हा नाईट मारला गेला. अशा तऱ्हेने हा नाईट बऱ्याच वेळा मारला जातो असा. हां, म्हणजे मारला जातोच असं नाही, पुढच्या पण आपण गेम्स बघूया की, कारण ही एक टिपिकल मूव आहे नाईट इकडे घेणं. यातलंच आपण थोडंसं दुसरं व्हेरिएशन बघूया. या पहिल्या मूव मी पहिल्या फास्ट घेतो की हे घेतलं, हे घेतलं, नाईट इकडे आणला आणि हे मारलं आणि क्वीन आपण इथे आणली. त्याने बिशप इथे आणला, आपण नाईट इथे आणला B8ला. हां, आणि या बिशपला थ्रेट दिली. एक अजून तो करू शकतो की या क्वीनने इथून वरतून इथून सपोर्ट देऊ शकतो त्याच्या बिशपला. असा त्याने क्वीनने समजा सपोर्ट दिला तरी पण आपण नाईटने बिशप मारून टाकतो. त्याने क्वीनने जर मारलं तर आपला बिशप परत इथे येऊन हा नाईट काय झाला तरी त्याचा गेला. हां, अशा तऱ्हेने हा इथे त्याचा नाईट ट्रॅप होतोय पांढऱ्या खेळाडूचा. हां, तर म्हणजे हे NC5 variation आपण बघतोय. आता NC5मधला एक गेम हा पूर्ण नाही घेतलेला मी, पण सुरुवातीच्या चालू घेतल्या आहेत. हे बघा, मारलं, हे मारलं, बिशपने थ्रेट दिली आणि बिशप आपल्याला बाहेर पण काढून घेतला पाहिजे, कारण हे पॉन आपल्याला वर घ्यायचं आहे आणि पॉन वर घ्यायचं झालं तर ह्याचा डायगोनल सगळा ब्लॉक होतो, म्हणून बिशप आधी तो बाहेर काढला जातो. नाईट C5ला घेतलं. आता याने क्वीन इथे घेऊन या B7ला सपोर्ट केलं. मगाशी त्याने मारू दिलं होतं.
त्याने हा बिशप काढला F3ला, सॉरी नाईट काढला F3ला. आता नाईट इथे येऊन याला थ्रेट दिली. आता त्याने वर नेला नाईट B3ला आणि पुढच्या याने नाईट F3 काढला. caro kann खेळताना म्हणजे याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप डेंजरस सिच्युएशन्स येणार आहेत, त्यामुळं ते बघा. पण कारोकानमध्ये अतिशय महत्त्वाचं असतं की F7 जे आहे, F7 पॅदावर काळ्याने खूप लक्ष द्यायला लागतं, नाही तर कधी वाट लागते ते समजत नाही. बिशप क्रॉस केला, हे आपण अगदी कॉमन क्वीनने मारलं, E6 हे वरती घेतलं पॉन, त्याने कॅसल केला. हा काय खेळ आहे, बिशप टू E7, एक घर पॉनवर घेतलं, याने कॅसल केलं इकडे. हा खेळ त्यातल्या त्यात बऱ्यापैकी झाला आहे, पण पुढचा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जे दाखवेन ते जबरदस्त अटॅक दाखवेन. हे साधारण हा रूक आहे इथे घेतला जातो, म्हणजे तो क्वीनच्या खाली आहे असं समजलं जातं. हां, ही फाईल सेमी ओपन आहे. क्वीन त्याने लगेच बाजूला काढली. हा F8ला, E8ला हा घेतला, Fचा नाईट E8ला घेतला, Fचा रूक गडबड आलेली आज, रूक त्याने E1ला घेतला, H6 pawn हे पॉन वरती नेऊन ठेवलं, bishop to D2, C5 threat दिली, D cross C5, knight cross C5, परत त्याने नाईट क्रॉस C5 केलं आणि बिशप क्रॉस C5 केलं आणि एचा रूक D1ला घेतला, एचा रूक D1ला घेतला, bishop to B6, knight to D4 आणि यांनी सरळ तो नाईट बिशपने मारून टाकला. आता इथे बघा, हे पॉन जे आहे हे पिन झालेलं आहे आणि या पॉनने या बिशपला मारता येत नाही, कारण ते मारलं तर पांढऱ्याची क्वीन जाते. अशा तऱ्हेने पांढरा खेळाडू एक मोहरा कमी झाला आहे आणि त्यामुळे तो पुढे गेम हारला. हां, इनफॅक्ट दाखवतो मी, पण बऱ्याच गेम्स या हे झालेल्याच आहेत, पांढऱ्यानेच जिंकलेले 11 बऱ्याच गेम सापडतात. आता हे NC5मधलं अजून एक एक्झाम्पल आहे.
C5मधलं घेतो, हा हे घेतो इथं हा गेम, कारण मेटपर्यंत आहे. B19 त्याचं व्हर्शन आहे. हे सुरुवातीच्या चाली नेहमीप्रमाणे आहेत. हां, हो हो, तिकडे घेतला त्याने. नाईट टू G3 घेतला, बिशप टू G3. Sorry, हे व्हेरिएशन नंतर बघू कधीतरी. हां, हे नाईट C5 variation आहे, आपण आत्ता बघतो आहोत. हां, knight to C5, queen to C8. त्याने इकडे घेतली, मगाशी इथे वर त्याने घेतली होती C7. त्याचा पर्पज आहे की ह्या B7ला सपोर्ट करायचा, कारण B7 hanging आहे, तो ते मारू शकतो. म्हणजे आपण तीन प्रकारचे ते केसेस बघितले. एक त्याने मारू दिलं त्याला, दुसरा क्वीन इकडे घेतली C7ला, आणि आत्ता क्वीन इथे घेतली आहे C8ला. याला आता हा नाईट सहजासहजी इथे येतो आहे बघा, सहजासहजी इथे आला E5ला आणि तो F7ला अटॅक करत आहे. ते F7ची इतकी मग वातात होत जाते जर आपण व्यवस्थित खेळलो नाही. हे पहिलं बिशप हाकला, नाईट हाकलायचा प्रयत्न करायचा, पॉननी थ्रेट दिली नाईटला, नाईट गेला तो D3ला, काळा खेळाडू F6 night खेळला. आता ह्याचा उद्देश पुढच्या खेळामध्ये आपल्याला लक्षात येईल की अजून एक याचा उद्देश आहे की इथून F7ला अटॅक येतो या डायगोनलमधनं, या बिशपकडनं आणि क्वीनकडनं. म्हणजे E6 F7 ह्याच्यावर इतका अटॅक येतो की मग तो थोपवणं कठीण होऊन बसतं. मग हा जो नाईट आहे हा अशा वेळेला D5ला नेऊन इकडे त्याला बिशपला ब्लॉक करता येतं. हे पुढच्या आपल्याला व्हिडिओमध्ये गेममध्ये दिसेल. पण या नाईटचा दुसरा उद्देश पण असा आहे की पुढे D5ला प्रोटेक्ट करणे. याने थ्रेट दिली सरळ पॉननी G4, bishop E4ला घेतला, परत थ्रेट दिली, त्याने क्रॉस केलं कारण मला वाटत नाही तो कुठे जाऊ शकतोय. बिशप क्रॉस D3 केलं, परत बिशप क्रॉस D3 केलं. आता नाईट याने इथे घेतला, म्हणजे एक तर ह्या नाईटच्या सपोर्टला आणि ह्याला थ्रेट, दुसरं म्हणजे या पांढऱ्या नाईटला E5च्या नाईटला थ्रेट.
क्वीन इथे घेतली. आता बघा क्वीन हे हळूहळू कसं चाललं आहे, हे खूप मोठी चाल आहे कारोकानमध्ये नेहमी दिसते. हा क्वीन इथे E2ला आणायचं कारण आहे H7ला अटॅक होतोय. हा मधला जर नाईट निघाला तर तो H7लाच अटॅक आहे क्वीनचा. म्हणजे H7वर, सॉरी आत्ता H7वर अटॅक नाही आहे, पण ह्याच्यावर आहे, E6वर आहे. म्हणजे मी म्हटलं ना या डायगोनलला कॅप्चर करायचा प्रयत्न करतो तो, तर आत्ता E6वर अटॅक आहे त्याचा. याने मारून टाकलं. D cross E5, knight त्याने D7ला घेतला, त्याला थ्रेटच आली त्यामुळं पॉन टू C3. Judith पोलगरच्या खेळात सुद्धा आपल्याला दिसून आलं होतं की ह्या बिशप इथे येऊन राजाला चेक देऊ नये म्हणून हे पॉन आधीच मध्ये घालायचं. हे कोणतरी पीटर्स जॉन अँड लेन अनाटोली यांच्यातला झालेला गेम आहे हा. 2400-2500 रेटचे लोक आहेत. क्वीन C7, याला थ्रेट जरी आहे, आपले सगळे हळूहळू मोरे जे आहेत ते राजाकडे आणावे लागतात. F4, bishop to E7. हे बिशप इथे घेऊन इथून राजाला चेक देऊ शकतो, पण त्याने पॉन H4ला घेतल्यानंतर ती थ्रेट कमी होते. आता हे सुद्धा इतकं डेंजरस आहे. आता आपला बिशप गेलेला आहे, पण हे पॉन पुढे येऊन आपल्या बिशपला थ्रेट देऊ शकतं. H4 pawn खेळणं कारोकांमध्ये पांढऱ्याने हे पण खूप डेंजरस आहे. कसं त्यांचा अटॅक चाललाय बघितलं, याने सगळे रिकामं केलं आहे. आपले तिन्ही पॉन पुढे सरकवलेत. B5, bishop to D2, rook to B8. म्हणजे रुकने या बी फाईलवर शक्यतो अटॅक करायचा काळा खेळाडू करतो. जसं आपण विश्वनाथ आनंदच्या गेममध्ये पण तुम्ही तो बघितला असेल तर इकडूनच त्याने अटॅक केला. हा हळूहळू पॉन पुढे आणत चालला आहे. G5, आपण पॉनवर नेत चालला आहे. A5, H5, B4, rook to D1. याने थ्रेट दिली B4ने, त्याने ते सोडून दिलं, पुढे दिलं. C4, night C5, आपला नाईट C5ला आला.
म्हणजे त्या बिशपला उडवून टाकायचं शक्यतो असा त्याचा विचार आहे. पण बिशप त्याने नेला B1ला आणि कॅसल केलं. कॅसल केलं की आणि अडचणीत पडते. Bishop cross B4, knight to D3 and check. नाईटला काय सपोर्ट आहे? सपोर्ट आत्ता तरी नाही. Queen cross D3, bishop cross B4. हा बिशप जातो, त्याचा सपोर्ट. नाईट इथे घेतला, हा बिशप आहे, हा मोकळा झाला, याला थ्रेट नाही आहे. म्हणजे त्याने नाईट घेतलं की आपण बिशप घेऊ शकतो आहे. हे material balance. Bishop cross B4, king to E2, pawn F5, G cross F6, G cross F6. आता हा रूक वरतून येऊन चेक दिला. King to H8, H6, knight to F7, queen to D4, F cross E5, F cross E5, bishop to F8. बघा किती सगळं रिकामं झालेलं आहे आपलं सगळं, एकदम ओपन. कॅसलवर एवढा जोरदार हल्ला आहे. Rook G4, queen to B7 आणि क्वीन आणि हे एकावर एक आणून ठेवले, म्हणजे या B2ला अटॅक करता येऊन चेक देऊ शकतो. आणि रूक G1ला आणला, म्हणजे डबल रूक इथे केले. Bishop cross H6, B3, एक क्रॉस B3. याने ते न मारता पुढे पॉन घेतलं. म्हणजे ह्या दोघांना अटकाव करायला काळं पान मध्ये असलं की हे दोघं पुढे जाऊ शकत नाहीत. ते एक चांगली चाल असते. रूक टू D7 घेतलं, क्वीनला थ्रेट, क्वीन टू E4. आता इकडे डबल रूक केले, rook to D8, bishop to D3. Bishop त्याने मध्ये आणला या फाईलमध्ये. आता किती एकदम ओपन फाईल किती झालं ते, 1 2 हां 3 3 पूर्ण ओपन आहेत.
आणि बाकी या सेमी ओपन आहेत बऱ्याचशा. रूक टू G3, कुठे queen to B4, queen to H4, म्हणजे क्वीन इथे येऊ शकते, इथे पण येऊन म्हणजे F6ला येऊन चेक देऊ शकते क्वीन. याने आता क्वीन या बिशपच्या प्रोटेक्शनमध्ये येऊन चेक दिला. King to F1, rook to F7 आणि चेक. याने क्वीनमध्ये आणली कारण नाही तर मग मेट होतोय. याने लगेच क्वीन त्या रुकनी न मारता बिशपमध्ये घातला आधी, या रुकनी बिशप मारून टाकला आणि मग याने रुकनी क्वीन मारली. E cross F6, queen cross, कारण हा रूक खाली यावा असा त्याचा उद्देश होता. हा रूक जो होता मागे जातोय, हा रूक बिशपला प्रोटेक्ट करत होता. हा याने बिशपमध्ये घातल्यामुळे तो रूकला वाटलं याला मारावं म्हणून तो खाली आला, याचं प्रोटेक्शन गेलं. हां, आता क्वीन त्याने मारले. आता bishop queen cross D3 check, king to F2. आता ह्याचं पास पॉन होतं ते वरती जाऊन त्याची क्वीन झाली B1. जवळजवळ त्या आनंदचा गेम होता तशा प्रकारचाच आहे. त्याची पण क्वीन जुडिथ पोलगर बरोबर खेळताना एक क्वीन जादा झाली आणि क्वीन क्रॉस आहे. आता इथे काय, अर्थात पांढऱ्या खेळाडूने गेम सोडून दिला कारण त्याच्याकडे काय राहिलेलंच नाही. हा एक रूक राहिला आहे, हे पण पॉन आता मरेल. क्वीन इथे आणली, B2ला आणली की फोर्क होते, राजाला चेक, हे पॉन मरेल आणि एक हत्ती फक्त त्याचा राहिला आहे म्हणून व्हाईटने सोडून दिलं आहे. तर अशा तऱ्हेने ते काळजीपूर्वक एक केस आपण घेतली की नाईट इकडे घेतल्यानंतर काय काय परिस्थिती उद्भवते. नाईट C5ला घेतल्यानंतर काय काय परिस्थिती उद्भवते आपण बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या नाईटच्या सिच्युएशनचा होईल, ते खूप डेंजरस सिच्युएशन आहे म्हणून या थोडा आधी हलका थोडासा व्हिडिओ दिला, पुढचा एकदम डेंजरस सिच्युएशन आहे. धन्यवाद, बघत राहा.